नमस्कार दरवेशी सर, आज आपण सोपारा खाडीपासून आजूबाजूला असणारे नाले जे आहेत त्या नाल्याच्या माध्यमातून आज पाणी केली आणि तुम्हाला काय वाटतं की नाले सफाईमध्ये महानगरपालिका यशस्वी झाली आहे का? सर्वप्रथम हा माझा मुद्दा आहे तुम्हाला.
जे नाले आपण साफ केले त्या नाल्याच्या बाजूला ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जागा तिकडे आपल्याला अवेलेबल होती तिथे आपण तो गाळ काढून टाकलेला आहे. ज्या ठिकाणी रस्ते असतील नाल्याच्या बाजूला तिथून आपण डंपरद्वारे तो गाळ उचलून महापालिकेने निर्धारित केलेल्या ठिकाणी आपण तो
गेले अनेक वर्ष साईनगर नालासोपारापासून सोपारापासून इतर सगळे गाव हे पाण्याखाली बुडत आहे. समाजसेवक, नगरसेवक नक्की प्रयत्न करत आहेत, पण महानगरपालिका जे आपल्या पद्धतीने काम करायला पाहिजे किंवा ठेकेदारा कुठेतरी पाठी घालवत आहे.
नाही, असा काही विषय नाही आहे. सगळी यंत्रणा महापालिकेची सतर्क असते. आता हा महापालिकेचा भूभाग जो आहे तो बशीच्या आकाराचा आहे, सर्वांना माहिती आहे. मोठ्या प्रमाणात इथे शहरीकरण झालेलंच आहे. त्यामुळे ज्या वेळेला भरती ओहोटी होते, पावसाळ्याचं पर्जन्यमान मोठ्या प्रमाणामध्ये असतं, त्या अनुषंगाने काही 2-4 तास, काही वेळेला एखाद दिवसापर्यंतसुद्धा ते पावसाचं पाणी आणि भरतीमुळे समुद्राचं पाणी शहरामध्ये येऊन पाणी साचतं. पण काही काळानंतर ते पाणी ओहोटीच्या मार्गाने समुद्रामध्ये विल्हेवाट लावली जाते.
सर, महानगरपालिकेकडे काही मेसेज आला असेल तर हवामान खात्याने यावर्षी 160% पाऊस होणार आहे असं निर्देश दिलेला आहे. तुम्ही केलेले उपाययोजना तुम्हाला वाटतंय की वसई विरार शहर महानगरपालिकेला पाण्यापासून वाचवू शकतील, बुडण्यापासून?
हो, त्याप्रमाणे आम्ही काम केलेलं आहे.
आणि ज्यावेळी तुमची जी यंत्रणा असतात ती महानगरपालिकेमध्ये अतिपाऊस वृत्ती झाल्यानंतर बिघडलेले असतात आणि यावर्षी ज्या पद्धतीने या परिसरामध्ये पोकलन लावून साफसफाई केली पाहिजे त्या प्रमाणामध्ये पोकलन लावून साफसफाई केलेली दिसत नाही. तर तुमच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते सर्व बोलतात की आम्ही महानगरपालिका व्यस्त आहे, मतदानाच्या कामामध्ये व्यस्त होती. मग आता महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही जे उपाययोजना केलेले आहेत ते 100% आमचा असा विचार आहे की तुम्हाला पण आता माजी नगरसेविका शुभांगी मॅडमने तुम्हाला सांगितलं आहे की आमची जी अवस्था आहे पावसामध्ये आणि त्याने तुम्ही त्यानंतर तुम्ही एक असं स्टेटमेंट दिलं की इथे पण अनधिकृत बांधकाम तुमच्या निदर्शनास किंवा महानगरपालिकेने सर्वे केला आहे का ह्या गटारांवरती अनधिकृत बांधकाम झालं आहे म्हणून?
गटार नाही, तो शहरामध्ये जे काय अनुभव आता बऱ्याच काळापासून ते अंध बांधकाम झालेलं आहे किंवा होत आहे. वसई विरार शहरामध्ये असंही असू शकेल की मुंबईच्या तुलनेमध्ये घरांच्या किमती कमी असल्यामुळे गरीब गोष्टीला इथे वाव मिळाला असेल म्हणून ते इथे राहण्यासाठी येतात आणि त्या बांधकामामध्ये काय आश्चर्य नाही.
त्याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे? इथे जास्त जी नागरीकरण वाढते किंवा लोकवस्ती वाढते त्याला जबाबदार कोण आहे?
ते जबाबदारीबद्दल मला बोलता येत त्याच्यावर मी भाष्य काही करू शकत नाही.
स्थानिक नेते आहेत की महानगरपालिका आहे? ठीक आहे साहेब, आता तुम्ही पाहिलं शनी मंदिरच्या पाठीपासून माजी सभापती यांनी सांगितलं होतं की तिथे काही गंगाधर सर असतानापासून जे आम्ही काहीतरी टेंडर पास करून ठेवलेले आहेत पण ते आतापर्यंत केले नाही.
तो माझा विषय नसल्यामुळे मला त्याच्यावर काय भाष्य करता येणार.
तुम्ही ह्या संपूर्ण वसई विरार शहर महानगरपालिकेला पावसामध्ये येणारे संभाव्य धोके जे आहेत त्याला काय संदेश तुम्ही देऊ इच्छिता?
नालेसफाई आपण केलेली आहे. काही ठिकाणी जिथे आवश्यकता असेल त्याप्रमाणे त्याचं पुनर्विलोकन करून आणखी केली जाईल. सर्वांनी सतर्क राहायला पाहिजे. भारतीय हवामान खात्याने ज्या काही सूचना दिलेल्या असतील, शासन यंत्रणा सूचना देते, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून येतात, मान्य आयुक्त महोदय सूचना देतात, त्याचं पालन नागरिकांनी करावं.
आता काही निदर्शनास तुमच्या सर आलेले आहेत काही गोष्टी, त्यावरती तुम्ही उपाययोजना काय करणार आहेत किंवा त्यांच्यावरती काय कारवाई करणार आहेत?
त्याचा रिव्ह्यू करू आणि जे जे आपल्याला शक्य आहे नागरिक वस्ती सुरक्षित राहण्यासाठी ते आपण करू.
Thank you sir.